मित्रांनो, आता फिल्टरवरून पाणी आणलं मित्रांनो मी ना. दाखवते तुमचा भाऊ भजे स्पेशल Frist time आहे मित्रांनो. तर करूया भजीची सुरुवात. मित्रांनो, बेसन मसाला तयार झालेला आहे. आता काढतो मी भजे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, असं काढायचं आहे भजे. नंतर मग याले फिरवायचं मित्रांनो असं. हे बघा, तुमचा भाऊ काढताय भजे. मित्रांनो, आपला झाला पहिला घाणा रेडी. हे बघा, आता काढत आहो. हे आपलं निघलं पहिला राऊंड. आता मित्रांनो, दुसरा राऊंड टाकतो घाणा मित्रांनो. मित्रांनो, भजे बनवायची मजाच अलग आहे मित्रांनो. तुम्ही पण बनवत जा मित्रांनो भजे. घरच्याला थोडीशी मदत करू लागत जा. मी तर मदत करते भजी बनवायला, स्वयंपाक गिपाक बनवू लागते थोडं थोडं मित्रांनो, शिकत आहे. तुम्ही पण करा घरच्यांना मदत. फायनली आमचे झाले भजे रेडी मित्रांनो. आता करूया जेवण भज्यासोबत.